नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, नवनवीन अपडेट आणि हा जिल्हा कुठल्या तुमचा ही जी व्हिडिओ आहे तो कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते सध्या कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2-3 हायलाईट कमेंट सांगणार आहोत की जे की शेतकरी बांधवांना माहीत होऊन जाईल की वेंडर सिलेक्शनचं जे ऑप्शन असतं ते किती दिवसा किती वेळामध्ये किंवा कोणत्या टायमिंगमध्ये येतं ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपण काल एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यावरती काही शेतकरी बांधवांनी कमेंट केली, ती कमेंट मी तुम्हाला जे आहे ते थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक जी कमेंट आलेली आहे की अहिल्यानगरमध्ये कोणती कंपनी आली नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर एक कंपनी आली की मी JK company निवडली रात्री 2 वाजता. तुम्ही पाहू शकता रात्री 2 वाजता त्यांनी सर्च केलं आणि वेंडर लिस्टमध्ये कुठे कंपनी आली का ते पाहिले तर त्यांना एक कंपनी दिसली JK company आणि त्यांनी ती कंपनी निवडलेली आहे असं त्यांनी म्हटलं आहे. हिंगोलीमध्ये पण त्यांनी निवडली, एक कमेंट आली की हिंगोलीमध्ये सुद्धा त्यांनी कंपनी जे आहे ते निवडलेली आहे. आणि काही वेंडरचे जे आहे ते आपल्याला जे शेतकरी बांधव आहेत ते डायरेक्टली कमेंट करून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात की जे की कंपनी आपल्याला आली, आम्ही निवडली आहे. आणि काही शेतकरी बांधवांना आपल्याला स्क्रीनशॉटसुद्धा पाठवलेले आहेत की सर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना माहिती द्या आणि त्यांना सांगा की JK company आलेली आहे किंवा दुसरी इतर प्रीमियर कंपनी कुठली आलेली आहे, ठीक आहे. तर एक शेतकरी बांधवांनी कमेंट केली की सर सावित्री कंपनी निवडली आहे, ही कंपनी चांगली आहे का, JK company निवडली आहे, कंपनी चांगली आहे का. तर अशा शेतकरी बांधवांनो काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केल्यात. त्यामध्ये 7.5 HPचा वेंडर येणार की नाही, आले ते सर्व 5 HPचे आले, सांगलीमध्ये आले नाहीत, ठीक आहे. असे काही शेतकरी बांधवांनी कमेंट केल्यात. काहींनी सांगितलं की सर आम्ही वेंडर सिलेक्शन केलं आहे, ती कंपनी चांगली आहे का, JK company चांगली आहे का, सावित्री कंपनी चांगली का, ती आम्ही निवडलेली आहे. आणि ही निवडलेल्या कंपन्या मागील 2 ते 3 दिवसामध्येच निवडलेल्या आहेत. आणि तुम्ही पण असंच चेक करत राहा जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट आणि तुम्हाला काय त्या पोर्टलवरती पाहायला मिळतील आणि वेंडर सिलेक्शन तुम्हाला करता येईल. तर शेतकरी बांधवांनो, आपण वेंडरचं लिस्ट आल्या आल्या आपल्याला आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून इतर शेतकरी बांधवांना लवकरात लवकर ती माहिती पोहोचण्यासाठी मदत होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.